नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या युट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर मित्रांनो सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलायकोनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती, तर तर समिती कमीद आहे सोलापूर कांदा आहे उन्हाळ तर आवक आलेली आहे दहा हजार चारशे सतरा क्विंटलची तर आवक कमी झालेली बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल इतका तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव सोलापूरमध्ये अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकला तरी होते सोलापूरचे कांदा बाजार भाव